किती उशीर होणार काय माहिती घरी जायला. छी, वैताग आलाय. भूक लागल्या, केळे खायची का? घेऊया चला. हा आपली गाडी काय उभी आहे ही? आपली गाडी विचारायला पाहिजे. हा, उशीर आहे का गाडी यायला? थोडं लवकर.
एक मिनिट, काय अहो असं काय करता?
कंटाळा आलाय.
ऐकून घ्या, पदर घ्या डोक्यावर, पदर घ्या, त्याच्या ओळखता येणार नाही.
दादा, दादा,
दादा कशाला, मी आहे ना भाऊ तुमचा. पदर पदर घ्या, पदर घ्या.
दादा.
माझा ऐका, माझा ऐका, तुम्ही पदर घ्या. कोण आहे बाय? I, I, 50,000 टाकू. आई, मारू नको मला, मारू नको, मारू नको. आई, माझं ऐकून घ्या. I, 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 अगं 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 अगं, पाठ चेपतेस का नाचतेस? माझ्या पाठीवर काय नाचाचे क्लास काढलेत मी?
तरी मी तुला सांगत होते की पालता धंदा करू नकोस म्हणून. आणि हे बघ, तू आता नोकरी बघ आणि कुठेतरी चिकट.
काय मला कोण चिकटवणार?
हा हो मग
आपण नोकरी करणार नाही, आपल्याला लाखो रुपये कमवायचे, मी शहरात जाणार.
लाख रुपये आणि ते बी शहरात?
येस येस. काय या गावात माझं चीज होत नाही ग, मोठ्या शहरात माझ्या गुणांचं चीज होईल. अगं या गावात चोऱ्या नाहीत, माऱ्या नाहीत, दरोडेखोर नाहीत. हे मी हे गाव सोडून सरळ सांगली कोल्हापूरला जाणार.
अय्या, कोल्हापूरला? कोल्हापूरला की नाही माझी एक मैत्रीण आहे.
हो, तिचा पत्ता देऊन ठेव.
कशाला?
मार पडला रगडायला नको का कोणी?
हा, ती लई धाडसी आहे आणि एकटीच राहते.
काय सांगतेस?
धाकट्या भावाला घेऊन. ती तुला सगळी मदत करेल.
धाकटा भाऊ,
ए, पण आपण लगीन कधी करायचं?
तिने मदत केल्यावर 30 लाख रुपये मिळाल्यावर.
काय?
30 लाख मिळाले बादशाह. यम्मा यम्मा.
<laughs> मी जिथे जातो तिथे माझी निशाणी हॅट सोडून जातो. <laughs>
हॅलो पोलीस, बँकेवर दरोडा पडलाय. लक्ष्मी बँक, दरोडेखोर पांढऱ्या गाडीतून पळाले.
माय ओ, एसटी आंदन दिली काय तुम्हाला गव्हर्नमेंटनं? बसलाय तंगड्या पसरून ते कम्प्लेट. मला अजून ओळखलेलं दिसत नाही. माझ्याकडे रिझर्वेशन आहे कम्प्लेट. चला उठा, उठा यायला. समजत नाही काय नाही, कोण आलंय बस मध्ये काय आहे? अरे रे, बिचारी बाय उभी राहिली, तुम्ही बसून राहिले, तुम्हाला लाजा नाही वाटत? त्या बाळाला इकडे द्या. अरे ले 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 ले, अरे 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 अरे, घ्या.
यायला पोराला कवा मुताव तेच कळत नाही. माझी पॅन्ट खराब करून टाकली समधी. त्यात काय काढताय?
बादशाह, पोलीसची गाडी मागे लागले.
रंगापिला, तुम्ही माल घेऊन खाली उतरा. मी पोलिसांना गुंगारा देऊन हॉटेल द्रोणागिरीत तुम्हाला भेटतो. कमान आउट आउट.
बादशाह, मी येऊ का तुमच्या बरोबर?
सांगितलं तेवढंच करा, जास्त शानपणा करू नका. कमान आउट. कशाला तरी पाय अडकला.
कोणाचा पाय रे?
माझा आहे, माझा आहे. जागा फार लहान आहे हो.
तुम्ही काय डबल डेकर बस समजला का हो?
एक मिनिट.
खुशाल खांद्यावर पाय ठेवून बसायचे, एवढी जागा आहे बसमध्ये.
येताना मी दोन पाय आणले ते, एक पाय कुठे गेला माहिती आहे का?
कमर खाली असेल बघा.
नाही, कमरेखाली होता, आज तुमच्या डोक्यावर गेला. मागे मागे, एक मिनिट, एक मिनिट. सावकाश सावकाश. काय
तोडतो का काय मला?
बरं झालं तुमची मांडी होती ना, तोंड आपटलं. बरं झालं खिडकी आहे. सॉरी हा, मी तुमच्या खांद्यावर पाय दिला.
नशीब माझ्या डोक्यावर पाय ठेवून बसलात ते. लाज नाही वाटत का दुसऱ्याच्या अंगावर पाय ठेवून बसायला? तुम्ही मला ओळखलं नाही वाटत अजून?
आता काय नाही नाही, कोण नाही,
ओळखला नाही? सांगा सांगा मी कोण आहे?
मला नाही माहित.
त्यांना माहित नाही,
मला पण नाही माहित. तुझ्या आला राहू दे.
त्यांना माहित नाही. कंडक्टरला विचारू का? राहू दे, राहू दे.
बजरंग हवालदार म्हणतात मला.
हवालदार नमस्कार.
सरळ बस.
ठीक. कोल्हापूरला सुट्टीवर वाटत.
सुट्टी कसली घेऊन बसलात राव? आमच्या कामात सुट्टी अजिबात नाही. कम्प्लेट. मी ड्युटीवर आहे.
ड्युटी म्हणजे
हवालदाराची ड्युटी म्हणजे ड्युटी, दिवटी.
ड्युटी. हा तेच ते.
<laughs> कमिशनर साहेबांनी मला स्वतः सांगितलं, म्हणाले बजरंगराव, मला बजरंगराव म्हणतात नाही, कमिशनर साहेब नाही म्हणत, बाकीचे समजे म्हणतात.
काय कमिशनर? हा तेच.
<laughs> म्हणाले हे डॉक्युमेंट घेऊन तुम्ही स्वतः जा. त्यांचा विश्वासच आहे आपल्यावर, आपलं कामच तसं आहे ना. आपण लय भारी माणूस आहे.
कुठे ते डॉक्युमेंट्स?
कम्प्लेट. हे बघा ना, हे कॉन्फिडेन्शियल आहे, कम्प्लेट.
काय हवालदार साहेब, हाताच्या खर्चात नुसतं फिरता की काही शौर्य बिर्य करता की नाही?
शौर्याच्या काय गोष्टी सांगताय राव. एकदा रस्त्याने चाललो होतो, रस्त्यात एक बाम ठेवला होता.
अमृतांजन.
अमृतांजन नाही, बाम बाम, धडामवाला बाम.
नाही मग बाम काय असतं? हा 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 हा
मी गेलो, बाम हातात घेतला आणि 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 सांगतो आणि
आणि आणि काय
आणि आणि आणि
बॉम्ब घेतला आणि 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 गाणं काय म्हणताय बॉम्ब हातात घेऊन?
आणि
काय झालं ते सांगा की.
अहो तुमच्या खांद्यावर
माझ्या खांद्यावर बॉम्ब फोडला का काय?
बाम नाही हो, कुळी कुळी कुळी.
कुळी कुळी, हा माझ्या खांद्यावर कुळी कुळी. एसटी मध्ये कोळी फार झाले. हा, तर तुम्ही हातात बॉम्ब घेतलात आणि
हा बाम घेतला आणि
आणि बोला की बॉम्ब हातात घेतलात आणि बोला ना, आता गाणं म्हणत होतात, बोला. बॉम्ब घेतलात आणि काय झालं?
अहो
सारखं तोंड वाकडं काय करताय?
काढता का इथं
काय झालं बघू? बाबा
काय फाजीलपणा लावलायस? ठेव खिशात.
खोटा होता, उगाच तुम्ही घाबरलात.
खोटा होता. घबरे
स्टेशन आलं वाटत. चहा घेऊया का चहा?
घेऊया की.
हा चला, चहा हा पुळी पुळी.
खोटा होता. कुळी.
हा क्या बात है, वा वा.
मग कुठं कोल्हापूरला म्हणायचे
हा आज कोल्हापूर, उद्या बदलापूर, परवा सिंगापूर, पंजाब, गुजरात, कुठे जात नाही ते विचारा.
असं नाही? धंदा काय करता म्हणायचा?
कुठला धंदा करत नाही ते विचारा.
हा
अहो रोज लाखो करोडीची उलाढाल असते आमची.
असं.
मिसळ चांगली झाली होती.
3 रुपये 12 झाले साहेब.
होय काय? मी जरा जाऊन येतो.
लाखो रुपयाचा धंदा म्हणतो आणि 3 रुपये 12 मला द्यायला लावले. घ्या घ्या मारी.
ओ हवालदार साहेब, गाडी थांबली आहे.
कंप्लीट. हा.
50,000 गिराईक. माझ्या फायली, एसटी थांबा. अहो माझा ऐका. अहो माझा 60 लाखाचा माल. अहो ऐका ऐका. म्हातारा पण गेला, बोंबला. आता चालत जावं लागणार. 60 लाखाची उलाढाल पडली ढाल. अहो तुमचा मफलर, मफलर घ्या. हो मफलर. अहो.
कोणी वाचणं शक्य नाही. हेडक्वार्टरला ताबडतोब कळवा. चला.
गाडी गाडी ट्रक थांबा, थांब थांब थांब. 60 लाखाच्या फायली माझ्या गेल्या. मिळालं काय तर मफलर बोंबल. चालून चालून पाठी तर खुळकुळा झालाय, खिशात पैसे नाहीत. ए पोरे, चहा घेऊन ये
हा बादशाह आला, बादशाह.
अरे मी
लवकर. गरम चहा आहे, गरम गरम गरम.
काय साहेब, चहा नाश्ता मागवा की.
हा हा, नाश्ता काय आहे, खिशात पैशाची बोंब आहे तर.
अरे नाश्ता आण रे लवकर.
आणल आणल, पळून जाईल हळू ओरड का बोंब बोलतोय. दंड आहे का काय आहे? दंड इथं दंडच नाही.
चालत आला साहेब, चालत आला.
हा, चेहऱ्यावर ओळखलं. बरोबर बरोबर, चालत आलो, नाश्ता आलो, नाश्ता आलो.
गाडी
गाडी गाडी गेली खड्ड्यात, 50-60 लाखाचा माल गेला, फायली गेल्या. हे खाऊ की ते खाऊ, गिळू की खाऊ गिळू.
काळजी करू नका साहेब, समजा माल आमच्या जवळ आहे.
यम्मा यम्मा.
यम्मा यम्मा, सगळा माल तुमच्या जवळ आहे, कुठे आहे सांगा सांगा.
वाड्यावर बघू, तर जास्त टाइमपास करणं धोक्याचं आहे.
हा काय आहे, गाडी काय आहे?
गाडी तयार आहे, चला लवकर.
चला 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 लवकर चला चला.
ते राहू दे, माणसं घेतील.
नको, मागचे दोघं उपाशी दिसतायत, खाऊन टाकतील.
नाही पण ते घेतील.
नको नको, मी आपलं घेऊन जातो माझं बरोबर बाबा. चला, उघड उघड उघड, दरवाजा उघड. हा हा हा, मला बसू दे. दोघांनी चिकटवलं मला. हा ठीक आहे, आलं का आलं? हा हा, माझं खाणं बांधून घ्या रे.
चला साहेब, चला.
चला. एस एस एस
या साहेब या.
शिटी मारल्यावर दरवाजा उघडतो.
काय ते म्हटलं एवढंच ते चेमट.
ए येड्या, तू आधी जायचं का साहेबांना आधी? हा चल हो माग. या साहेब, या या या.
घंटी नंदीबाई बुगू बुगू.
साहेब आज खुशीत दिसते. आपण माल आणला ना सुरक्षित, म्हणून सगळं तब्येत येते. यम्मा यम्मा.
हा मग बक्षीस पण जोरकस मिळणार.
इथं सगळं शेतीवर काम चालतं, काय कळत नाही बुवा. आई शपथ मी ना आलो. सलाम सलाम सलाम. काय रे, बंदूक कशी धरायची माहिती नाही का? त्याने कशी धरली बघ.
Sorry boss.
हा कशाला सॉरी म्हणाला? होते तुझं बरोबर आहे, मरू दे मला काय.
साहेब, ही आपली आजची कमाई.
ही कमाई आपली आपली मला कोण समजला तुम्ही?
आपली म्हणजे तुमचीच. तुमच्या जीवावर आम्ही यम्मा यम्मा करतोय.
काय करतो?
नाही म्हणजे आपलं जगतोय.
साधारण किती पैसे असतील हे?
30 लाख.
तीस किती? 30 लाख?
नाही म्हणजे हे आपला अंदाजानं, कदाचित जास्तच असते. यम्मा यम्मा
यमाला.
साहेब, आता रिवाजाप्रमाणे वाटणी व्हायला हवी.
यम्मा यम्मा.
वाटणी? कसली वाटणी?
वाटणी म्हणजे हा खुशी खुशी. अन बरं काय साहेब, आज जीवावरचं धाडस केलं आपल्या या बिल्लानं.
यम्मा यम्मा.
डोळा तुझा वाकडा गड्या. पिल्लू.
यम्मा यम्मा
यम्मा यम्मा. रंगा.
वाय साहेब.
यम्मा यम्मा. प्रत्येकी 50-50 हजार.
50,000. यम्मा यम्मा.
साहेबांचा हुकूम म्हणजे हुकूम. हे तुझ्या वाटणीचं घे.
या, या,
हे गवत्या, हे घे तुझ्या वाटणीचं. हे घे, हे घे.
मला द्या ना एवढेच पैसे मला. काय
मस्करी करता काय साहेब?
साहेब मी कोण आहे?
म्हणजे काय, तुम्ही आमचा बादशाह. यम्मा यम्मा.
हे सगळं तुमचंच नाव का?
हे सगळं माझं आहे. चला घेऊन जाऊया, घेऊन जाऊया.
तुम्ही नाही, तुम्ही नाही. ए उचल रे,
उचला, उचला. ए नीट घेऊन जा रे, नाही तर पैसे गायब होतात. हे बघा, चुकून यांच्या खिशात बंडल गेलं, बघितलं की नाही? मग तिजोरीत ठेवा, नाही तर कोणाच्याही खिशात जात.
आपण नेहमीप्रमाणे तिजोरीत ठेवूया.
ठीक आहे.
हा.
बादशाला कळलं तर नाही, पण मागच्या टायमाला पैसे मारलं ते. यम्मा यम्मा.
असेल बाबा, साहेब लय हायब्रिड माणूस आहे.
भिक्या, पुन्हा असलं धंद करायचं नाही.
हा?
यम्मा यम्मा.